नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुकी मिक्स व्हेज कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे एक मोठी वाटी भरून फ्लावर घेतलेला आहे, एक मोठं गाजर कट करून घेतलेला, त्यानंतर एक वाटी कोबी घेतलेला आहे कट करून, अर्धी वाटी फ्रोझन मटार, एक मोठी ढोबळी कट करून घेतलेली, पाच ते सहा फरशीच्या शेंगा त्या कट करून घेतलेल्या आहे आणि एक छोटा बटाटा कट करून घेतलेला आहे, काळा पडू नये म्हणून तो मी पाण्यात ठेवलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहे चार चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त असलं म्हणजे भाजी छान होते. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक छोटा चमचा जिरं, त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे घालायचा आहे मोहरी. आता याला आपल्याला छान असं फुलवून घ्यायचं आहे, मोहरी तडतडून घ्यायची आहे. त्यामध्ये काय होतं की तेलामध्ये छान असा त्याचा स्वाद उतरतो. आता जिरं मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी दोन चिमूट हिंग. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे इथे एक चमचा बारीक कट केलेला लसूण आणि त्यानंतर दोन हिरवी मिरची बारीक कट केलेली. आता गुलाबी रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे लसूण आणि मिरची छान अशी परतून झालेली आहे. आता लसूण आणि हिरवी मिरचीचा जो उग्र वास असतो, कच्चेपणा असतो, तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला एक मोठा कांदा बारीक कट केलेला. हलकासा सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा इथे छान हलकासा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये हळद टाकली की त्यामुळे काय होतं, सर्व भाज्यांना व्यवस्थित लागल्या जाते. आता यामध्ये आपल्याला काय करायचं, ज्या भाज्यांना जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी त्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. बटाटा, फरसबीचे शेंगा आणि गाजर. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहे. आता यावर आपण झाकण ठेवू.
आपल्याला कुठेही यामध्ये पाणी वगैरे वापरायचं नाही. ज्या भाज्या वाफेवर शिजवतो त्या अतिशय सुंदर अशा लागतात. आता आपण या वाफवून घेऊ. तर चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असं वाफेचं पाणी यामध्ये पडलेलं आहे आणि भाज्या छान अशा सॉफ्ट झालेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला राहिलेल्या बाकीच्या ज्या भाज्या आहे, फ्लावर, त्यानंतर ढोबळी मिरची, वाटाणा, कोबी. आता या भाज्यांमध्ये तुम्हाला अजून काही भाज्या ॲड करायच्या असेल तर करू शकता. मकाचे दाणेसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. मुलांना ज्या ज्या भाज्या आवडत नाही त्या त्या यामध्ये घातल्या तरी मुले हे आवडीने खातील. अतिशय सुंदर ही भाजी तयार होते. तुम्ही जर मुलांना डब्यावर जर दिली तर मुले अगदी खुश होतील. आता शाळा चालू झालेल्या आहे आणि मुलांना अशा वेगवेगळ्या भाज्या जर करून दिल्या तर मुले अगदी डब्बा संपवूनच घरी आणतील. अजिबात डब्यामध्ये भाजी उरणार नाही. बघा अशी ही मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. आता इथे मी सुके मसाले घेतलेले आहे. यामध्ये घेतलेले आहे एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा इथे कसुरी मेथी घेतलेली आहे भाजलेली आणि अर्धा छोटा चमचा इथे आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, तिखट कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. खूप छान अशी ही भाजी तयार होते. तुम्ही कधी हॉटेलमध्ये जर गेला असाल, भाजी घेतली असेल तर त्याची चव आणि घरी बनवलेल्याची चव खूप फरक पडतो. तर बघा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवणार आहे. अगदी सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सात ते आठ मिनिटानंतर आपली ही ते भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. खूप छान वास येतोय. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि भाजी केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली. आता ह्या भाजीमध्ये तुम्हाला किचन किंग मसाला जर मिळाला नाही तर त्यामध्ये तुम्ही मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. खूप सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आणि छान अशी शिजलेली आहे. यामध्ये आपण एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही. तर त्यासाठी अशी ही घरामध्ये थोडी थोड्या भाज्या जर उरलेल्या असतील तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.